रामकृष्ण हरी. नागपंचमी विशेष. आज श्रावणातील महत्त्वाचा सण अर्थात नागपंचमी आणि त्यानिमित्त श्री रुक्मिणी मातेची नागपंचमी या विषयाला अनुसरून श्री विठ्ठल श्री रुक्मिणी मातेस झुला झुलवत आहेत अशी कल्पक अलंकार पूजा साकारण्यात आली आहे. कालिया दमन लीला. आजच्या अर्थात श्रावण शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला श्री भगवंतांनी यमुना देवीच्या तळाशी दग तग धरून बसलेल्या असुरी स्वभावाच्या कालियानाग सर्पाला परास्त केले. त्याच्या डोक्यावर आपले चरणचिन्ह उमटवून त्याला त्याच्या राज्यात पुन्हा जाण्यास सांगितले. आपले आचार्य साधू संत सांगतात, नामाविन मूर्ख सर्पाचे ते बीळ, जिव्हा काळ सर्प आहे. भगवंतांनी आपल्याला दोन कान, दोन डोळे, नाकाला दोन छिद्र दिले आहेत, परंतु जिव्हा मात्र एकच दिली आहे आणि ती दोन कामं करते. म्हणून या जिभेला आपल्याला खूप सांभाळावे लागते. फक्त खाण्यासाठी आणि दुसऱ्यांची निंदा करण्यासाठी तिचा वापर केला तर ती कालिया नागाची भगिनी शोभून दिसेल. परंतु याच जिभेवरती जर आपण हरिनामाचा जप करू आणि इतरांविषयी चांगले बोलू आणि भगवत प्रसादाचे रसस्वादन करू, तेव्हाच आपल्या मुखातील विष निघून जाईल आणि आपण भगवंताच्या सेवेत रत होऊ. म्हणून आपण हरिनामाचा जप केला पाहिजे, ज्यामुळे भगवान श्रीकृष्ण आणि सगळे देव आपल्या जिभेवरती नृत्य करतील आणि आपल्या जिभेतील विष घालवतील. आपणा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही पूजा साकारण्यात आलेलं मंदिर विठेश्वर संस्थान, दुधाने नगर, कर्वेनगर, पुणे येथे आहे. रामकृष्ण हरी.